कृषी विज्ञान केंद्रातर्फे आंबा महोत्सव प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात आंब्याच्या विविध 40 प्रजाती ठेवण्यात आल्या. या प्रदर्शन आणि विक्री महोत्सवास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी 17 मे रोजी या प्रदर्शनीचे उद्घाटन केले. यावेळी आंब्यावर प्रक्रिया आणि मूल्यवर्धन केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे महिला बचत गटांचे 7 दालन यात होते. जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांना आंबा उत्पादनासाठी वाव मिळावा आणि नागरिकांना विविध जातीच्या आंब्याची चव चाखता यावी यासाठी अजिंठा रोडवरील कृषी विज्ञान केंद्रात शुक्रवारी 17 मे रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत आंबा महोत्सव प्रदर्शन व विक्री पार पडली. या महोत्सवानिमित्ताने जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील एकूण 40 जातीचे आंबे या प्रदर्शनीमध्ये विक्रीसाठी ठेवले होते. आंबा महोत्सवाच्या उद्घाटनाला डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख अध्यक्षस्थानी होते. प्रमुख उपस्थिती म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब मोहन, संचालक डॉक्टर धनराज उंदीरवाडे, सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर सावजी, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर किशोर बिडवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोजकुमार ढगे, आत्माचे प्रकल्प संचालक पुरुषोत्तम उन्हाळे, कृषी संशोधन केंद्राचे प्रमुख डॉक्टर दिनेश कानवडे, कृषी तंत्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र जाधव, माविमचे सहजिल्हा समन्वयक अधिकारी समीर देशमुख, विनायक सरनाईक उपस्थित होते.